शिवसेनेची ऐतिहासिक फूट आणि त्यानंतरचा संघर्ष हा विषय काही काळात प्रचंड चर्चेचा विषय राहिलाय. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील गटाला सुरुवातीला सहानुभूती मिळाली, ज्यामुळे त्यांच्या पक्षाला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. असं असलं तरीही जनतेकडून एकनाथ शिंदेंना डावललं मात्र नव्हतं. एकनाथ शिंदे यांच्या गटाने मोकळ्या मनाने आणि नवीन दृष्टिकोनातून राज्यातील विविध विभागांमध्ये आपली जागा निर्माण केली. एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व म्हणजे एक साहसी कृत्यच म्हणावं लागेल, जे त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांना एक आशा आणि दिशा देणारं ठरलं. या दरम्यान शिंदे गटाने पक्षाचे सत्तास्थान, सत्ता संरचना आणि सरकारचं नेतृत्व वेगवेगळ्या कोनातून विचार करून पुन्हा सजगतेने तयार केलं. असं जरी सगळं असलं तरीही शिवसेना फुटीनंतर आतापर्यंत बराच काळ उलटून गेलाय. त्यामुळे राजकारणातील घडामोडी पण बदलल्यात. खरं तर सर्व महाराष्ट्रातून ठाकरेंच्या बाजूला सहानुभूती ही उभी होती, पण निवडणुकांचे निकाल बघता जनतेतून शिंदेंच्या शिवसेनेला पसंती दाखवल्याचं चित्र दिसत नाहीये. पण असं का बरं झालं असेल? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतलं नवा सूर आणि राजकारणातलं एक नवं गूढ काय असेल? चाळीस आमदारांचा पाठिंबा, नऊ खासदारांची बळकटी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जबरदस्त तयारी, हे सर्व मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेनेचा इतिहास जितका गडबडीत आहे तितकाच एकनाथ शिंदे यांचा प्रवास देखील गुंतागुंतीचा आहे. एकनाथ शिंदे हे एक नाव जे राजकारणाच्या मैदानावर एक नवा अध्याय लिहितंय, परंतु यामागं बरीच गुपितं लपलेली आहेत. एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या यशामागे त्यांचा मोकळं हात असल्याची चर्चा होत असली तरी त्यांचा गुप्त पाठिंबा आणि कार्यपद्धती त्यांच्या यशाची खरी गोष्ट आहे. शिंदे हे जरी शिवसेना फुटीनंतर उभे राहिले असले तर त्यांचं पक्षप्रमुख होणं लांबच्या वळणात असतानाही त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी साधल्यात. एक म्हणजे गुप्त पाठिंबा मिळवणं आणि दुसरं म्हणजे नवा गट तयार करणं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सर्वांच्या अपेक्षांच्या विरोधात शिंदे गटाला एक चांगलं यश मिळालं. निगेटिव्ह मार्किंग असताना देखील त्यांचा विजय हा आश्चर्यकारक ठरला. शिवसेनेच्या फुटीनंतर uddhav thackeray यांना असंख्य सहानुभूती मिळाली, परंतु निवडणुकीत एकनाथ शिंदे हे चांगले शतक वर्तवणारे ठरले. पण सध्या बघितलं तर fadnavis आणि Thackeray यांच्यातील वाढलेला संवाद हा आता शिंदेसाठी डोकेदुखी ठरू शकतो. एकेकाळी जे एकमेकांचे कट्टर विरोधक होते ते आज एकमेकांकडे एक नवा दृष्टिकोन घेऊन पाहतायत. fadnavis आणि Thackeray गटाचा दुरावा कमी होत आहे, त्यामुळे मित्रत्वाच्या मार्गावर पाऊल ठेवताना शिंदे गटाला आता हे कळून चुकलंय की राजकारणात शत्रू केवळ अस्थायी असतात आणि यश मिळवण्यासाठी आपल्याला कधीतरी एकमेकांशी सामंजस्य साधून संवाद हा साधावाच लागतो. एकूणच राजकारणात कायम कोणी शत्रू हा नसतोच. असो, fadnavis आणि Thackeray यांच्यातला हा गोडवा वाढताना दिसतोय. fadnavis आणि Thackeray यांच्यातील वाढलेला संवाद हा शिंदे यांना साक्षात्कार देतोय की काही काळात निर्माण झालेला fadnavis Thackeray दुरावा आता कमी होतोय.
या सर्वांमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजप येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला बाजूला करेल का, हा महत्त्वाचा मुद्दा किंवा प्रश्न आता उपस्थित होतोय. म्हणजेच काय, भाजप आणि शिंदे यांच्या सत्तांतराच्या प्रवासाला महापालिकांच्या निवडणुकीत एक नवा टर्निंग पॉइंट असू शकतो. खास करून मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकेमध्ये भाजपची महाशक्ती कशी असेल हे पाहणे आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि अन्य महापालिका निवडणुका भाजपच्या नजरेत असताना शिंदे यांना स्वतंत्र अस्तित्व कसं सापडलंय हे विचारात घेतल्यावर येणारं खरं युद्ध म्हणजे महापालिका निवडणुकीच आहेत असं म्हणायला हरकत नाही. येत्या निवडणुकीत जर भाजपने शिंदेंना सोबत घेतलं नाही तर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे गटाची खरी ताकद दिसून येणार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपने नऊ खासदार निवडून आणले तर शिवसेना शिंदे गटाचे सात खासदार निवडून आले. असं वाटत होतं की पक्षफुटीमुळे शिंदेंना फटका बसेल, पण प्रत्यक्षात तसं घडलंच नाही. तसाच काहीसं चित्र विधानसभेला पण होतं. विधानसभा निवडणुकीत सर्वांना असं वाटत होतं की शिवसेनेच्या जागांमध्ये घट होईल, परंतु एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट हा यश मिळवण्यासाठी सज्ज होता आणि शिवसेनेने दोन हजार एकोणीस मध्ये मिळवलेल्या जागांपेक्षा एक जागा अधिक मिळवली. त्यामुळे अर्थातच युतीमुळे शिंदेच्या या विजयामागे भाजपची महाशक्ती होती, ज्याचं सामर्थ्य शिवसेनेला म्हणजेच शिंदे गटाला मिळालं असेल. पण महापालिका निवडणुकीत भाजपचा प्रभाव तितकासा दिसेल का हा पण एक प्रश्नच आहे. पण शिंदे गटाच्या ताकदीची खरी परीक्षा घेणारी ही महापालिका निवडणूक असेल आणि एक नवा राजकीय चेहरा समोर येईल असं म्हणायला हरकत नाही. अशातच शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात निर्णय प्रलंबित असतानाच ठाकरे आणि fadnavis यांच्यामधील गोडवा वाढण्यानं शिंदे गटाचे भवितव्य आता आणखीनच अनिश्चित असेल का, की हा होणारा बदल शिंदेंना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी फायद्याचा ठरेल? तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटाचं भवितव्य काय असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.